करुळ घाटात युटर्नवर मंगळवारी मध्यरात्री कंटेनर बंद पडल्यानं वाहतूक तासभर ठप्प झाली. यामुळे घाटात अनेक वाहनं अडकली होती. कंटेनर हटवल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. आठवडाभरात दुसऱ्यांदा घाटात वाहतूक विस्कळीत होण्याची घटना घडली आहे.
करुळ घाटात मंगळवारी रात्री 1 वाजता कंटेनरमध्ये बिघाड झालाय. हा कंटेनर रस्त्याच्या मधोमध बंद झाल्यानं घाटातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. हा प्रकार घाटातील युटर्नवर घडला. यामुळे घाटात अनेक आरामबस अडकल्या होत्या. रस्त्यांच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, पोलीस कर्मचारी रणजित पाटील, सूरज पाटील हे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जेसीबीच्या सहाय्यानं बंद पडलेला कंटेनर बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.